हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की आपला जो आजचा कंटेंट आहे तो हाच आहे. आणि कोकमं आहेत. सो कोकमावरती आपण आज तुम्हाला मी सगळे सांगणार आहे. आणि ही जी कोकमं तुम्हाला दिसत आहेत एकदम तयार झालेली, ही गेल्या वर्षाची कोकम आहेत जे आपण बनवले होते. आणि माझ्या चॅनलवरती आहेत शॉर्ट्स, तुम्ही बघू शकता, शॉर्ट्स बघू शकता, व्हिडिओसुद्धा बघू शकता. त्याच्यामध्ये कशाप्रकारे कोकम तयार केले जातात, म्हणजे रानातून जे आणून जे बनवले, म्हणजे काढून पुढची जी प्रोसेस असते ती पूर्णपणे आपल्या चॅनलवरती आहे, तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि दुसरं सांगायचं कारण म्हणजे हे की कोकम तुम्ही बघू शकता, हे गेल्या वर्षाचे कोकम आहेत आणि अजूनसुद्धा एकदम चांगले आहेत बघा. तर याच्या मागचं रिझन काय आहे, कशामुळे चांगले आहेत ते पण आपण आज बघणार आहोत. आणि तुम्हीसुद्धा ह्यावेळी कोकम आणून तुम्हीसुद्धा कोकम माझं खूप काही बनवू शकता. आगळ बनवू शकता, हे कोकम बनवू शकता, गोड कोकम बनवू शकता. परत दुसरी गोष्ट म्हणजे आपण जो सरबत बनवतो तो पण बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपण दरवर्षी घरामध्ये हे कोकम बनवतो आणि आपण विकतोसुद्धा. आणि हे गेल्या वर्षीचे कोकम आहे, तुम्ही बघू शकता. सो ह्याला खूप खटपट आहे, त्या पद्धतीनेच हे चांगले अजूनपर्यंत राहिले आहेत त्याच्यामुळे, त्या पद्धतीमुळे. सो म्हटलं चला तुम्हाला दाखवावं की आता सीझन आला आहे आपला कोकमांचा. जो काही ठिकाणी रातांबे बोलतात, काही कोकम बोलतात, तर आपल्याकडे तरी कोकणामध्ये जास्तीत जास्त कोकम म्हणूनच ओळखलं जातं, पण काही लोकं रातांबेसुद्धा म्हणतात. सो ह्याच्यामध्ये दोन हे फळं येतात, म्हणजे एकच फळ येतं पण दोन प्रकारे असतं, एक हिरवं असतं, एक लाल असतं. सो लाल कोकमांपासून आपण हे बनवतो आणि जे हिरवे असतात ते सुकवून आपण विकतोसुद्धा. जे गुजराती लोकं असतात ते त्यांच्या जेवणामध्ये त्याचा जास्ती वापर करतात. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवावं की कशाप्रकारे ही जी कोकमं आहे ते अजून ह्या एक वर्ष झालेत. सो बघू शकता अजून पण एकदम मस्त आणि वाससुद्धा खूप मस्त येतो आहे. आता मी चुरळेत तरी पण तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी. तो कोकम असं आहे एक वस्तू की जी ती वर्षानुवर्षे चांगली टिकते, अजिबात खराब होत नाही आणि तशीच राहते. आणि जो आतला त्याचा जो वास आहे किंवा त्याची जी चव आहे, जो आंबटपणा आहे तो तसाच टिकून राहतो. तर हे कशामुळे टिकून राहतं ते सांगते. तर ह्याचं टिकणं एका ह्याच्यावरतीच आहे, तुम्ही जेवढी चांगली फूट द्याल ह्याला. फूट म्हणजे काय असतं की जेव्हा तुम्ही कोकम सोलता, आतले जो बी असतो ती बिया सगळ्या काढून तुम्ही 2-3 दिवस ते आंबवायला ठेवता ना, तर त्याच्यातून जे येणारं जे पाणी असतं त्याला खुटी म्हणतात, म्हणजे फूट म्हणतात, सॉरी फूट म्हणतात. तर फूट ती असते की म्हणतात ना कोकमं फुटीला टाकले, तर त्याचा अर्थ ते असतं, म्हणजे त्याच्यामध्ये ही कोकमं टाकली जातात. तर त्यामागचंच हे कारण आहे की हे कशामुळे एवढी चांगली राहिली आहेत आत्तापर्यंत आणि चांगली अशी तुम्हाला दिसतात, अजिबात खराब नाही झाले. दुसरी गोष्ट म्हणजे बुरशीसुद्धा आलेली नाही आहे, एकदम चांगली आहे. सो तुम्ही बघू शकता. सो ही जी फूट लावलेली आहे त्याच्यावरूनच ही चांगली कोकमं राहिलेली आहेत. सो ह्यावेळी आपण करणार आहोत कोकमं.
एकदम प्युअर अशी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण घरीच तयार करतो, त्याच्यामुळे एकदम ऑर्गॅनिक आहेत. आणि बघू शकता हे बादलीमध्ये दरवर्षी आम्ही ठेवतो, याच्यात तयार करतो आणि पिशवीमध्ये ठेवतो. सुकून वगैरे चांगले झालं की आपण पिशवीमध्ये ठेवतो. आणि मग कोणाला जर हवे असतील किंवा आपल्याला कोणाचं म्हणजे सांगून ठेवतात की आम्हाला कोकमं वगैरे हवेत, मग त्यानुसार आपण काही त्यांनी जेवढं सांगितलं तेवढं देतो. आणि बाजारातसुद्धा तुम्हाला बघायला मिळतील, पण बाजारातले असतात ते आपण सांगू शकत नाही की एकदमच प्युअर असतील किंवा एकदमच ऑर्गॅनिक पद्धतीने त्यांनी बनवलेलं असेल. पण कोकणामध्ये आता रातांबे म्हणजेच कोकम हे मोठ्या प्रमाणात लागायला सुरुवात झाली आहे. तुमचे गावठी असतील, परत कुठले आपले जे हे कलमी असतात ते सुद्धा आपले लागायला सुरुवात झाली आहे. त्याच्यामुळे मे महिन्यापर्यंत चांगले तयार होतात आणि कोकमाची जी प्रोसेस असते ती तयार होते. तर अशा पद्धतीने ही जी कोकमं आहेत ती गेल्या वर्षाची कोकमं आहे आणि तुम्ही बघू शकता की अजून पण चांगली आहेत. सो म्हटलं तुम्हाला दाखवावं की कोकम ही अशी वस्तू आहे ती वर्षानुवर्षे चांगली राहते, तिला बुरशी पण येत नाही. प्लस तुम्ही जर तिला हे लावून ठेवलं, आपलं मीठ लावून ठेवलं तर अतिउत्तम. मीठ लावल्यामुळे पण चांगले राहतात कोकम. आणि ह्यांना मीठ नाही आपण लावलेलं आहे तरीसुद्धा हे अजून चांगले आहेत. बघू शकता तुम्ही एकदम चांगले सुकलेले आहेत. सो ह्यांना प्रॉपर ऊन पण द्यावं लागतं. 3-4 वेळा ते फूट जे असते त्याच्यामध्ये टाकावं लागतं, जो रस असतो. आणि मग त्या रसाचं रूपांतर एका विशिष्ट रूपात होतं, ते म्हणजे त्याला म्हणतात आगळ. जो आपण मच्छीला वगैरे लावतो त्याला आगळ म्हणतात. आणि हा आगळ बाहेर पण मिळतो आपल्या. जर तुम्ही जे ब्राह्मण लोकं वगैरे असतात त्यांचे जे शॉप्स वगैरे असतात, तुम्ही जर गुहागरला गेलात तर गुहागरला तुम्हाला सगळं म्हणजे आवळ्यापासून ते कोकमापर्यंत सरबत वगैरे सगळं मिळेल तिथे असतं एकदम. आणि प्युअर असतं त्यांच्याकडचं, त्यांनी बनवलेलं असतं घरी. सो ही जी कोकमं आहेत ना ते आपल्या झाडावरचीच आहेत. आणि ह्यावेळी पण आपल्या झाडाला म्हणजे झाडांना आहेत 4-5 झाडं, तर त्याच्यावरती आपली कोकमसुद्धा लागतात. सो यावेळी पण तुम्हाला मी दाखवेन. अजून फुलं आली आहेत, अजून टाईम आहे, पण तेव्हा पण आपण तिथूनच आणतो. त्याच्यामुळे हे कोकम काय आपल्याला बाहेरून नाही आणायला लागत, आपली झाडं आहेत आणि आपण तिथूनच हे आणतो. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. सो ओव्हरऑल जी प्रोसेस आहे ती मी सांगितलं याआधीसुद्धा माझ्या चॅनलवरती आहे. सो तुम्ही तिथे जाऊन पण बघू शकता कशाप्रकारे आगळ बनतं, कशा प्रकारे सरबत बनतं आणि ही कोकमं अशी तयार होतात. तर तिथे आहे, सो तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आणि सांगण्याचा फक्त उद्देश एवढा आहे की कोकम अशी एक वस्तू आहे किंवा असा एक पदार्थ आहे जो वर्षानुवर्ष चांगला टिकतो आणि कोकणामध्ये जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात विकलंसुद्धा जातं. कारण की कोकम असा एक पदार्थ आहे जो एखाद्या पदार्थात टाकला की त्याला एक छान अशी चव येते, जेणेकरून जास्तीत जास्त आम्ही तरी आमच्या घरामध्ये तरी मच्छीमध्ये टाकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे पिठलं बनतं त्या पिठल्यामध्ये हे जातं टाकलं जातं. सो अशा पद्धतीने ह्या कोकमांचा वापर केला जातो. आता ही गेल्या वर्षी जे आपण बनवले ते आपल्याला अजून पुरतात. सो बघू शकता बरीच आहेत, एक पिशवी तरी फुल भरलेली आहे. त्याच्यामुळे आपण ह्या वर्षीसुद्धा करणार आहोत.
परत कोकमं. तर ही बघू शकता की अजूनसुद्धा ही चांगली आहेत. सो म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावी की कोकमं कशी आहेत. आणि तुम्ही जर तुम्ही पण स्वतः करत असाल तर नक्की कमेंट करा की कशा पद्धतीने तुम्ही कोकम तयार करता. जी काही तुमची पद्धत असेल ती, कारण की प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते बनवण्याची. आता आम्ही तरी फोडून वगैरे सगळं सुकवून वगैरे करतो. फूट म्हणजे तुम्हाला आता मी मगाशी सांगितलं थोडक्यात फूट म्हणजे काय असतं, जे बिया असतात, जे बियांमधून जे पाणी येतं, बिया जेव्हा आपण अशा पूर्ण पिळून घेतो त्यातून जे पाणी येतं ते पाण्यामध्ये आपण हे सगळं टाकतो. 2-3 वेळा तरी टाकतो ही कोकमं. आणि मग टाकून 2-3 वेळा ते मग जे त्याचं रूपांतर जे असतं ना ते असं काळा काळा कलरमध्ये होतं, म्हणजेच तो आगळ असतो. तर अशी पद्धत आहे बनवण्याची. आणि मग तो जो कलर आहे ना तो ह्यांनासुद्धा चढतो. तर ह्यांचा कलर पण तुम्ही बघू शकता एकदम काळा आहे आणि मस्त अशी मऊ आणि आंबट गोड आणि मस्त असा वाससुद्धा ह्यांना सुटलेला आहे. तर बघू शकता वर्षानुवर्ष अशी टिकणारी ही मस्त अशी कोकमं आहेत जी आपण घरामध्ये तयार केलेली आहेत. आणि तुम्हाला बाकीकडे पण मिळतील, पण घरामध्ये अशी एकदम प्युअर आणि ऑर्गॅनिक मिळणार नाही. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. तो शॉर्ट व्हिडिओ आहे. सो आता इथे थांबते, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. आणि नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आत्तापर्यंत खूप काही मी सांगितलं आहे, दाखवलं आहे, पण अजून खूप काही अशा गोष्टी आहेत कोकणामधल्या तुम्हाला अजून बघायला मिळतील. तर ते बघण्यासाठी तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन जाईल आणि तुम्हाला छान छान व्हिडिओज बघता येतील. सो आता कोकणामध्ये खूप सारे शिमगा आहे, खूप असे सारे कोकमं आहेत, परत आंबे आहेत, काजू आहेत, फणस आहेत, खूप सारे तुम्हाला बघायला मिळतील. हा जो मेवा आहे रानमेवा तो तुम्हाला बघायला मिळेल, छान छान व्हिडिओज बघायला मिळतील. तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता इथे थांबते, असाच आपण व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.